मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कोकणी कार्निवलला. त्यासाठी आपला घोडा तयारच होता. घोड्याला म्हटलं चरा खा, आपण लवकर निघूया आणि लगेच घोडा घेतला आणि कोकणी कार्निवलला जायला निघालो. आज आपण पावशीच्या सातेरी देवीच्या मंदिरात जाणार आहोत. पावशी कुडाळ शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. सातेरी देवीच्या जत्रेत जाण्याआधी आपण देवीबद्दल काही भन्नाट आणि थोडं सायंटिफिक ज्ञान, कोकणात सर्वत्र देवीची स्थापना ही वारुळातच जास्त करून का होते हे आपण जाणून घेऊ. सातेरी देवीचं नाव हे सात या शब्दांवरून आलंय, म्हणजेच सप्तमातृकांपैकी एक माता. लोकांच्या मते ती नागदेवतांची रक्षक शक्ती आहे, म्हणूनच अनेक SateriDevi वारुळाजवळ आढळतात. शास्त्रीय भाषेत सांगायचे झाले तर पूर्वी लोक वारुळ नष्ट करत नसत, तिथे सर्प होते आणि सर्प मायभूमीसाठी खूप महत्त्वाचे होते आणि ते रक्षण करण्यासाठी वारुळाची स्थापना करून त्या वारुळात वास करणारी शक्ती म्हणजे SateriAai. ती म्हणजे धरा आणि जीव यांचे संतुलन राख राखणारी रक्षक देवी. वारुळ हे जगातील बेस्ट आर्किटेक्चर स्ट्रक्चर आहे, ज्यामध्ये हवा चांगली व्हेंटिलेट होते आणि खूप थंड राहते आणि त्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी पूर्ण ठिकाणी पसरते. अशीच पॉझिटिव्ह एनर्जी बघण्यासाठी आपण याच मंदिरात जातोय. आपण पोचलोय तिथे. हे बघा, समोर तुम्ही मंदिर बघताय. सातेरी आईच्या दर्शनाचा तुम्ही लाभ घ्यालच, पण त्याच्यातला जो अनुभव आहे तो मी स्वतः अनुभवतोय. हे मंदिर फार पुरातन आहे. मंदिर छोटं आहे, पण मंदिरातली एनर्जी तुम्ही येऊनच अनुभवू शकता. इथे मंदिरात सुंदर अक्षरात कोरीव काम, नक्षीकाम केलेलं आहे. छत ह्यांचं खूप बघण्यासारखं आहे. मंदिरात भरपूर रांग होती, कारण का आज जत्रेचा दिवस, त्याच्यामुळे सगळे गावातले लोक, बायका हे साडी नेसून साडी चोळी अर्पण करण्यासाठी देवीच्या रांगेत उभे होते आणि मीही देवीची ओटी घेऊन रांगेत उभे राहिलो. रांगेत उभं राहताना प्रत्येक क्षणाला मला पॉझिटिव्ह एनर्जी जाणवत होती. या रांगेत हजारो भक्त हे आपल्या मनोकामना पूर्ण केल्यानंतर किंवा करायच्या आहेत म्हणून या देवीकडे साकडं घालायला येतात आणि मी त्यातलाच एक होतो. तुम्ही देवीचं स्वरूप या व्हिडिओमध्ये पाहतच असाल. अगदी मन प्रसन्न होतं आणि तुमचं देखील प्रसन्न झालं असेल हे याची खात्री मला आहे. दर्शन घेतल्यानंतर पालखीची तयारी चालू होती, तिथे माझं लक्ष गेलं. पालखी सजवण्यासाठी पालखी सजवण्यासाठी पुरुष मंडळी आणि बायका हे आपापल्या परीने तयारी करत होते. पालखीला लागणारी फुलं, झेंडे याची तयारी प्रत्येकाकडून अगदी व्यवस्थित चालू होती, कारण त्या देवीचं पालखीतलं रूपच बघण्यासारखं होतं. पालखीतली देवी बघितल्यानंतर माझ्याही डोळ्यात चटकन पाणी आले, कारण त्या देवीचं स्वरूपच मायेने भरलेलं होतं आणि आईचीच आठवण जशी येते तशीच त्या देवीकडे बघल्या बघितल्यानंतर मला माझ्या आईची आठवण आली. तुम्ही या देवीचं पालखीतलं स्वरूप बघू शकता.
पालखी आरती होण्याआधी आपल्या इथे कोकणात ढोल बडवले जातात आणि हे विशिष्ट समुदायाकडूनच बडवले जातात आणि पूर्ण कोकणभरात हीच प्रथा प्रत्येक देवळात लागू आहे. देवळाबाहेरच्या आजोबांना बघून एकच वाणी आठवते, देह वंचिता देव नाही, दिनाचा देव दयाघना. आजोबांना बघता बघता लहान मुलांचं खेळण्याचं साधन मला दिसलं. आमच्या लहानपणात असले खेळण्याच्या गोष्टी नव्हत्या, पण मजा करण्याच्या ह्या हॉटेलसारख्या भरपूर गोष्टी होत्या. आम्ही तिथे भजी खायचो. पण काळानुसार मंदिराच्या जत्रांची ठेवण बदलली, मंदिराच्या जत्रेतले कार्यक्रम बदलले आणि लागणारे स्टॉल देखील बदलले. मंदिराची रोषणाई बघून माझे डोळे भरून आले. जत्रेत ज्यासाठी येतो म्हणजे ते पण म्हणजे खाजं, मालवणी खाजं मी घरच्यासाठी घेतलं आणि ती प्रथाच आहे, दर जत्रेला मी काहीतरी घेतो. त्याच्यानंतर जत्रेत एक नवीन विदेशी खाणं जसं येतं पण देशी चव असलेलं हे चायनीज भेळ किंवा चायनीज मंचुरियन ह्याची चव मी बघितली. जत्रेत बा-, सर्व बायकांचा आवडता स्टॉल म्हणजे तो दागिन्यांचा, तो देखील तिकडे होता आणि तिथे झुंबड होती. आणि दरवर्षी ज्या जत्रेत लहान मुलांचे खेळण्याचे स्टॉल असतात ते देखील होते, प्लास्टिकच्या खेळण्याचे. हे सगळं बघितल्यानंतर ना आम्हाला भूक लागली, म्हणून आम्ही परंपरेनुसार भजी खाण्याचं ठरवलं. कारण का प्रत्येक जत्रेची सुरुवात ही भजी खाऊनच होते आणि ती पूर्णच होऊ शकत नाही भजी खाल्ल्याशिवाय. म्हणून मी भजी, एक प्लेट कांदा भजी आणि मस्त गरमागरम चहा प्यायलो, कारण का बाहेर थंडी पण जास्त होती. चहा आणि भजीचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते म्हणजे स्वर्ग सुख. कारण का जत्रेतली भजी आणि जत्रेतला चहा हा हा अमृत. कोकणातली कोणती पुढील जत्रा मी कव्हर करू ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तोपर्यंत तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.